नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
माजी जिल्हा परिषद सदस्या शितलदेवी धैर्यशील मोहिते पाटील यांचा नरुटे परिवारांच्या हस्ते सत्कार. माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या भावना जाणून घेण्याच्या निमित्ताने आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी करमाळा तालुक्यातील तीर्थक्षेत्र संगोबा आदिनाथ महाराज मंदिर संगोबा येथे माजी जिल्हा परिषद सदस्या सौ शितलदेवी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आवर्जून भेट घेऊन दर्शन घेतले. प्रमुख पदाधिकाऱ्यांसमवेत संवाद साधला व आगामी भूमिकेसंदर्भातील कौल जाणून घेतला. यावेळी सौ शीतलदेवी मोहिते पाटील यांचा सत्कार परिवार नरुटे परिवारातील सौ प्रियंका नरुटे, सौ सोजर नरुटे तसेच संगोबा येथील पुजारी सौ गायकवाड, सौ लता भालेराव तसेच पैलवान कुमारी पल्लवी सुपनवर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी करमाळा पूर्व भागचे नेते माननीय डॉक्टर अमोल घाडगे, युवा नेते अमरजित साळुंके, बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा सुपनवर, बोरगावचे नेते संजय शिंदे पाटील, पत्रकार सुशील नरुटे, धनाजी नरुटे, पुजारी जालिंदर गायकवाड, गोरख हाके, अण्णा भरत नरुटे, उमेश सरडे, करंजेचे उपसरपंच सरडे, श्री पवार, श्री दत्तात्रय सुपनवर, गहिनीनाथ भालेराव, अरुण भालेराव व असंख्य मान्यवर तसेच शेतकरी बांधव उपस्थित होते. ज्यावेळी सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील हे आदिनाथ कारखान्याच्या संदर्भातील चर्चा करण्यासाठी कैलासवासी विनायकराव घाडगे यांच्याकडे तरटगावला यायचे, तेव्हा संगोबा बंधारा नसल्या कारणाने त्यावेळी सीना नदीला कमरेभर पाणी वाहत असताना ते पार करण्यासाठी सहकार महर्षींना श्री मुरलीधर विठोबा नरुटे हे खांद्यावर घेऊन जायचे. आज तेही प्रामुख्याने उपस्थित होते. या भागातील अनेक जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सौ शीतलदेवी धैर्यशील मोहिते पाटील यांनी परिसरातील अनेक अडीअडचणी जाणून घेतल्या व पुढील काही दिवसात योग्य निर्णय घेतला जाईल असा आशावाद बोलून दाखवला.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.